नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण टमॅटोचं सार तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन टमॅटो लाल असे घेतलेले आहेत आणि हे टमॅटोचे मी दोन काप करून घेतलेले आहेत. टमॅटोचे काप केल्यानंतर आपण हे टमॅटो आतून खराब तर नाही आहे हे चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर ते एका भांड्यात काढून आपण त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. एक ग्लास पाणी टाकलं की आपण हे गॅसवर एक दहा मिनटं ही टमॅटो आपण शिजवून घेणार आहोत. टमॅटोचे साल निघायला लागले की आपण हे गॅसची फ्लेम बंद करून आपण हे थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण खलबत्ता घेऊन खलबत्त्यात सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी अशा ठेचून घेणार आहे. जास्तही बारीक करायचे नाही आहेत. आपल्या लसणाच्या पाकळ्या ठेचून झालेल्या आहेत, त्या प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता काही मसाले आहेत. मसाल्यांमध्ये स कढीपत्त्याची काही पाने, दोन हिरव्या मिरच्या, हिंग, अर्धा चमचा जिरे मोहरी, चवीनुसार मीठ, एक चमचा गूळ, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, ठेचून घेतलेला लसूण. आणि आपलं सार आंबट गोड व्हावं त्यासाठी मी इथं चिंच भिजत टाकलेली आहे, त्याचा मी गर काढून घेणार आहे. आता आपण गॅस टमॅटो आपले शिजलेले आहेत, आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया. टमॅटो शिजलेलं पाणी आपण फेकून नाही द्यायचं, ते आपण टमॅटोच्या सारमध्ये वापरणार आहोत. आता टमॅटोची साल काढून घेऊया. जर आपण साल काढली नाही तर ही साल टाळीला चिकटते, त्याच्यामुळे आपण सर्व साल ही टमॅटोची काढून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण टमॅटो मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याची पेस्ट करून घेणार आहोत. आपली टमॅटोची पेस्ट तयार झालेली आहे. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवूया. त्यातलं तेल गरम झाले की सुरुवातीला मी इथे हिंगाची फोडणी देणार आहे. हिंग टाकून घेऊया. जिरे, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्त्याची काही पाने, ठेचून घेतलेला लसूण टाकून आपण एक पाच मिनटं हे परतून घेणार आहोत.
आपला लसूण परतून झाला की त्यामध्ये आपण काश्मीरी लाल तिखट आणि हळद टाकून एखाद मिनिट हलवून घेऊया आणि तयार केलेली टोमॅटोची पेस्ट आपण टाकून घेणार आहोत. आणि हे सर्व एकजीव करून आपण टोमॅटोची पेस्ट मिक्सरच्या भांड्यात केली, त्यातच पाणी टाकून आपण हे पाणी टोमॅटोच्या सारमध्ये टाकून देणार आहोत. आणि हे सर्व एकजीव करून त्यामध्ये आता आपण गूळ, चिंचेचं जे आपण गर काढून घेतलेलं आहे त्याचं पाणी, म्हणजे आपलं सार थोडं आंबट गोड तिखट असं लागेल. आणि आता चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेऊया आणि एक पाच मिनटं मी हे सार उकळून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. छान अशी आपल्या टोमॅटोच्या सारला उकळी आली की त्यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करणार आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं आपलं टोमॅटोचं सार झालेलं आहे. हे आपण भाताबरोबर स खाऊ शकतो. मी इथं मूगडाळ खिचडी केलेली आहे, त्याच्याबरोबर हे सार मी सर्व केलेलं आहे. चवीला देखील ते भन्नाट झालेलं होतं. अशा पद्धतीने आपलं टोमॅटोचे सार तयार.